नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
श्री भैरवनाथ देवस्थान उत्सव समिती गावठाण आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या सहकार्याने यात्रेनिमित्त भव्य अस्सल मातीवरच्या कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले. यावेळी पंचक्रोशीतील आकर्षक बक्षिसे जिंकण्यासाठी मोठमोठे पैलवान आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कुस्त्या लावण्यात आल्या. ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनवीन पैलवान तयार व्हावेत यासाठी छोट्या कुस्तीगीरांना उत्सव समितीकडून वैयक्तिक बक्षिसे देण्यात आली. पाहूया या आखाड्यातील कुस्त्यांचा वृत्तांत.
दोन गुण. अरुण भाऊ गाडे, नयन गाडेचे पिताश्री यांनी मला शंभर रुपये इनाम दिलेला आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे आदरणीय सुरेश भाऊ कालेकर व माऊली भाऊ केदारी यांनी मला हजार रुपये इनाम दिलेलं आहे, आपलंही सहर्ष स्वागत, धन्यवाद. आणि या कुस्ती मैदानासाठी ज्युरी ऑफ अपील म्हणून ज्यांची या ठिकाणी मावळ तालुका कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने निवड केली ते पाय त्यांचं मैदान आयोजित केलेलं आहे. सर्वांनी त्या ठिकाणी यायचं आहे. अगदी नामांकित पैलवानांच्या कुस्त्या त्या कुस्ती मैदानात होत असतात. अगदी नामांकित पैलवान येत असतात, महाराष्ट्र केसरी पैलवान त्या मैदानाला येत असतात. असं मळवंडी ठुल्याचं मैदान या ठिकाणी शांताराम दादा भांगरे, ज्ञानेश्वरजी बेनगुरे माऊल्यांना ठुले या ठिकाणी जाहीर करत आहेत. सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा.
एम एन न्यूजचे पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले पत्रकार, त्यांचेही हार्दिक स्वागत.
पूर्वी नावं चांगली होती, साधू संतांची नाव होती, देवांची नाव होती. आता नावं अशी यांना की नावच घेता येत नाही.
आदित्य पंचमुख उद्योजक आदित्य पंचमुख या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे हार्दिक स्वागत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस
कुस्ती या ठिकाणी आपण आयोजित केला. सर्व मंडळाचं या ठिकाणी पुनश्च एकदा मावळ तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने स्वागत करतो. आणि अशीच मैदानं अशाच नैसर्गिक वातावरणामध्ये भरावी हीच बजरंग बलीची. शेडगे आटले विरुद्ध आर्यन
हॅलो, कुस्ती कुस्ती लावण्यासाठी यायचे स्वरूप शिरसट आणि सार्थक हरगुडे कुस्ती लावण्यासाठी यायचे.
हा मान आहे. आपल्या भागातही पैलवान तयार व्हावे. धन्यवाद. मागून एक जण आलेला आहे बघा, जरा टाळ्या वाजवा. उद्याच्या.
सार्थक हरगुडे.
उद्योजक संतोष रावळ या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे हार्दिक स्वागत.
आर्यन सातकर काने आलाय? सार्थक शेडगे आलाय का? तांबडी पट्टी बांध, चल कास्ट्यूम आहे. आर्यन सातकर आलाय का? निळी पट्टी, चल लवकर मैदानात. निळी पट्टी आहे, बरोबर आहे. पन्नास किलो पर्यंत दोन दोन कुस्त्या होतील याची नोंद घ्या. पुन्हा सत्तावन्न किलोच्या सिनियरच्या एक दुहेरी पट आणि चपळ चित्ता आर्यन सातकर कानेगावचा, ज्या गावाला कुस्तीची परंपरा लाभलेली आहे, ज्या गावामध्ये पैलवानकीची खाण तयार झालेली आहे ते कानेगाव आणि त्या गावातील हा पैलवान पुन्हा तिथंच. निलेश मारणे पंच.
त्यांनी स्वप्नील बिगारी.
प्रसाद गायकवाड उर्से आपण मैदानात या, विनंती आहे. आदर्श टाले आणि प्रसाद गायकवाड. आणि ग्रीप मध्ये सापडला.
अतिशय प्रेक्षणीय कुस्त्या चाललेल्या आहेत ते.
निळपट्टी विजयी, अंतिम फेरीमध्ये प्रवेश. आदर्श टाले शिरगाव, चला लवकर, हात वरती करा. आदर्श अडतीस किलो अंतिम फेरी आहे. बेचाळीस किलो. हे पहा, एक लहान मुलगा आहे, नाव काय बाळ तुझं? आरुष अर्जुन मगर याला.
हॅलो
आणि पंचवीस किलो मध्ये ऋषील सवासे काने विजयी.
हॅलो हॅलो, आता जी अहो राहू द्या.
अरे कोण आहे का? जा लवकर खेळायला चल. अशीच कुस्ती, जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
हॅलो, या मैदानामध्ये अरे बामणे पैलवान आलेले, बामणे पैल
यांची फॅन. हा शाबास.
शाबास रे पठ्ठे.
पैलवान सनी बोडके या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे हार्दिक स्वागत. तसे आमचे मित्र संजोग पिसे.
आणि मगर धरून बसला होता तो आरुष जाधव मगर विजयी झालेला आहे. हात वरती करा, टाळ्या वाजवा जरा त्याच्यासाठी, टाळ्या वाजवा.
हॅलो हॅलो, दोन्ही पैलवानांना इथं बक्षीस देणार आहे, कृपया दोन्ही
आणि पुन्हा घात, दोन्हीकडे घात बसलेले आहेत खंडू भाऊ. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तांत्रिक गुणाधिक्यावरती प्रसाद गायकवाड उर्से विजयी झालेला आहे. अंतिम फेरीमध्ये प्रवेश करा. सुरज तांबडी पट्टी बांधा.
हॅलो,
कार्तिक बेडकर खंडाळा निळी पट्टी बांधा. चला लवकर. इकडं झोलेराव
या ठिकाणी चेतन परदेशी उपस्थित राहिले, त्यांच्या मंडळातर्फे हार्दिक स्वागत.
संधान केलेले पैलवान ओम लालगुडे कुसगाव विजयी.
हॅलो, या दोन्ही पैलवान इकडे या. हॅलो, दोन्ही पैलवान इकडे यायचंय.
उलट
हॅलो पंच, ते दोन्ही पैलवान झाली गोष्ट त्यांना इकडे वाढवा,
एक ओम चला.
या इकडे.
यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने इनाम आपल्याला देण्यात येत आहे. आपण मेघराज काटके, मेघराज काटे तांबडी पट्टी.
हा, देवेंद्र चव्हाण, देवेंद्र चव्हाण इथे उपस्थित होते, त्यांचे हार्दिक स्वागत.
वेदांत भुई राडले विरुद्ध एस सावंत उर्से, चैतन्य ठाकर येळसे विरुद्ध आर्यन गायकवाड उर्से. ज्या चैतन्य मी या ठिकाणी कालच जुन्या काळातील नामांकित पैलवान गुरुवर्य मारुती अण्णा आडकर ऑलिम्पिक वीर शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी सुरेश भाऊ कालेकर यांच्या वतीने अण्णा या ठिकाणी इनाम आलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे कुसगावचे भोसले वस्ताद आपल्याला या ठिकाणी इनाम आलेले आहे, आपण ते घेऊन जायचंय. एक काळ ज्यांनी गाजवला ते भोसले वस्ताद या ठिकाणी आलेले आहेत. जरा मैदानात येऊन अभिवादन करा. सर्वांनी टाळ्या वाजून या व्यक्तीचं अभिनंदन करायचं आहे. जुन्या काळातील नामांकित पैलवान सुरेश भाऊंनी यांना या ठिकाणी इनाम दिलेला आहे. भोसले वस्ताद आपण अण्णांच्या शुभ हस्ते हा इनाम घ्यायचा आहे.
दोन मिनिटं. हार आणि श्रीफळ सुद्धा त्या ठिकाणी देण्यात येत आहे.
हॅलो, जाऊ दे. मंडळातर्फे त्यांचा इथं श्रीफळ सन्मान करण्यात येतो, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
धन्यवाद. बोल. धन्यवाद दादा. आणि डाव मारला त्याची कमाल. टाळ्या वाजवा टाळ्या. प्रेक्षणीय डाव आणि इकडं थंडर डावाचं प्रदर्शन. अरे दोघांसाठी टाळ्या वाजवा ना, सेकंदात विचार करायला लागतो कुस्तीला, कोणता डाव कधी मारायचा तो. फिरव फिरव, उचल आणि धर. पण ज्या वेळेस मैदानात जातो त्यावेळेस कुठे धरायचं आणि कुठे फिरवायचं काहीच कळत नाही. विनोदाचा भाग सोडला तर हजार डोळे असतात आणि दोन पैलवान खेळत असतात. वस्तादांचं कष्टही त्याचं इतकंच महत्वाचं असतं. सराव किती महत्वाचा आहे त्यांनी दाखवून दिलं. दोघांनीही चार चार गुणाची कमाई केलेली आहे. लाल आठ, निळा चार. पुन्हा दुहेरीची पकड आणि पुन्हा तोल डाव, परंतु.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.